तर आयोगाने ज्या गोष्टी विचारात घेतल्या त्यामध्ये प्रिलिम आणि फायनल दोन्हीचे कट ऑफ विचारात घेतले पाहिजे याची स्पष्टता आहे. पसंती दिली नाही म्हणून काय केलं पाहिजे याची स्पष्टता आहे. स्किल टेस्टच्या बाबतीत सुद्धा स्पष्टता आहे. आणि त्यामुळे आयोगाचा निकाल जो आत्ता घोषित झाला आहे तो जाहिरातीत असलेल्या गोष्टी आणि आपल्या प्रक्रियेमध्ये असलेल्या गोष्टींच्या आधारावर केलेला आहे. त्यामुळे उरलेल्यांच्या बाबतीमध्ये अन्याय करावी ना आयोगाची भूमिका आहे ना सरकारची भूमिका आहे. आणि आपल्याला ही मला सांगायचं आहे की बाबा या वेळेला वेटिंग लिस्ट आपल्याला लावता येत नाही याचं कारण जे सुरुवातीला मी म्हटलं, कारण ही मल्टी ऑथॉरिटी असल्यामुळे प्रत्येक विभागातल्या असलेल्या टंकलेखक आणि लिपिक याची एकत्रित परीक्षा असल्यामुळे वेटिंग लिस्टच्या बाबतीमध्ये सुद्धा पर्याय नाही आहे. अन्य विद्यार्थी ज्यांना ह्या पदांसाठी येण्याची अपेक्षा आहे तेही वाट पाहत आहेत. अशा त्याच्या दोन्ही बाजू असल्यामुळे मला असं वाटतं की जाहिरातीत आणि आयोगाच्या कार्यपद्धतीत असलेल्या प्रक्रियेतून यात काय मार्ग काढण्यात येईल याबद्दल आयोगाला आम्ही शिफारस करू.
चला थोडक्यात पुढे जाऊ.
कायद्याप्रमाणे करण्याची भूमिका आयोग घेईल. विचार सहानुभूतीपूर्वक करावा असेही सांगण्यात येईल. वाटलंच तर त्या विद्यार्थ्यांबरोबर एक बैठकही घेण्यात येईल.
चला, लक्षवेधी क्रमांक 3.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. लक्षवेधी क्रमांक 3, सॉरी.
वितरित केल्याप्रमाणे.